मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे samrudhimahamarg, या समृद्धी महामार्गाला pune जिल्हा जोडला जाणार आहे. हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नागपूर मुंबई जो samrudhimahamarg आहे, सध्या अस्तित्वात असलेल्या pune शिरूर आणि अहमदनगर राज्य महामार्गाला समांतर पद्धतीने म्हणजे नव्या 6 पदरी उड्डाण मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे आणि केसनंद गावातून या मार्गाची सुरुवात होणार आहे आणि यासाठी जवळपास 7,515 कोटी रुपये एवढा खर्च येणे अपेक्षित आहे. आणि केसनंद गावातून सुरू होणारा हा उड्डाण मार्ग 53 किलोमीटरचा असेल. हा मार्ग शिरूरपर्यंत जाईल. तिथून पुढे अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडला जाईल. त्यासाठी आणखीन 2,050 कोटी रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे आणि ह्या एकूण खर्च 9,565 कोटी रुपये इतका येणार आहे. आणि या मार्गाची एकूण लांबी ही 250 किलोमीटर इतकी असेल. कारण मित्रांनो, pune ते मुंबई हा MSRDCचा ड्रीम प्रोजेक्ट होता. त्यानंतर नागपूर ते मुंबई स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे samrudhimahamarg या महामार्गाला MSRDCद्वारा जो महाराष्ट्रातील एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याला जर पुण्याची कनेक्टिव्हिटी मिळाली तर निश्चितपणे इकडं विदर्भात नागपूर असेल किंवा मुंबई असेल, कारण मुंबईवरून मुंबई ते दिल्ली हा देखील मार्ग खुला झाला आहे. तर या माध्यमातून कनेक्टिव्हिटी सुपरफास्ट होण्यासाठी मदत मिळणार आहे आणि हा मार्ग पुण्याला जोडल्यानंतर निश्चितपणे पुण्याच्याही लोकांना आणि विदर्भातील लोकांनाही पुण्याकडं जाण्यासाठी हा मार्ग महत्त्वाचा ठरेल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट या महामार्गाविषयी. जशी नवीन अपडेट येईल ती आपल्या चॅनलवर अपडेट करण्यात येईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.